Hello guys, good afternoon. कसे आहात सगळे? आज after low so long time मी ब्लॉग शूट करणार आहे. मी आता जाणार आहे अ, एका स्पेशल ठिकाणी, तर तुम्हाला तिथे घेऊनच जाणार आहे. You guys stay tune. तर मी आत्ता आलेली आहे कोंढव्याला माझ्या मावशीच्या घरी आणि मी त्यांना सांगितलं होतं की मला सुट्टी नाही आहे, त्याच्यामुळे मी येणार नाही आहे. चला तर आपण त्यांच्या तर रिॲक्शन बघूयात. सगळेच एकदम शॉक झाले मला बघून. Let's see.
हाय.
त्यांना कोणालाच वाटलं नव्हतं की मी येणार आहे म्हणून. त्याच्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी तयारी करायला सुरू केली. संध्याकाळी आज माझ्या भावाचा साखरपुडा होता. हा आहे माझा भाऊ आणि माझा मावस भाऊ आहे आणि त्याची एंगेजमेंट आहे, त्याच्यासाठी आम्ही आज जाणार होतो. तर इथे त्याला औक्षण करत आहेत म्हणजे मावशी, मम्मी आणि घरातले आणखीन सगळे आजी वगैरे ते लोक आहेत. इकडे आम्ही सगळ्यांनी साखरपुडा झाला, त्याच्यानंतर मस्त जेवण केलं आणि मी घरी आले आणि बॅक टू वर्क.